2 दिवसापूर्वी म्हसरूळ परिसरात एका रिक्षा चालकाचा खून झाल्याची धक्कादायक घटना ताजी असतानाच बुधवार दिनांक 19 जून रोजी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास दोन मित्रांच्या वादात एका तरुणाची हत्या केल्याची घटना nashik शहराच्या भारतनगर परिसरात घडली आहे. या हत्येत परवेज शेख असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. या प्रकरणी मुंबई नाका पोलिसांनी एकास अटक केली असून गेल्या काही दिवसात शहरातील कायदा सुव्यवस्था कमालीची ढासळलेली असून टवाळखोरांकडून वाहने फोडणे या प्रकारामुळे नागरिक दहशतीखाली वावरत आहे. मयत आणि आरोपी मित्र असल्याची माहिती पोलिसांना मिळाली असून मोबाईल गहाण ठेवण्याच्या वादातून ही हत्या झाल्याचे देखील कळत आहे. या घटनेचा पुढील तपास मुंबई नाका पोलीस करीत आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.